आज मस्त पनीर पराठा करूया. इथे मी पनीर घेतलेलं आहे, पनीर छान किसून घेतलं आहे आणि हे पनीर अर्धा पाव पनीर आहे. एक कांदा घेतला आहे, कांदा छान किसून घेतला आहे, लसूण वाटून घेतला आणि बारीक कट करून कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे पूर्ण साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. मुलांना असा पनीर पराठा खूप आवडते खायला, अगदी मुलांना लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडते पनीर पराठा. आता आपला हे पराठा अजिबात फुटत नाही, काही नाही, कुठंच काही नाही, छान होते पराठा. आता हे पूर्ण साहित्य मी मिक्स करून घेते आणि खायला पण खूप छान लागते. आता इथं मी लाल तिखट घेतले, हळद घेतली, थोडी कस्तुरी मेथी, मीठ आणि <clears throat> धनिया पावडरचे घेतलेले आहे. आणि हे पूर्ण याच्यामध्ये छान असं मिक्स करून घेते. याला एकजीव करून घ्यायचं, छान मिक्स करून घ्यायचं आहे पूर्णपणे. तुम्ही याच्यामध्ये हवं तर हिरवी मिरचीसुद्धा टाकू शकता, पण हिरवी मिरची मुलांच्या दाताखाली अशी येते म्हणून त्याच्यामुळं मी नाही टाकलेली आहे. आता हे छान मिक्स झालेलं आहे आपल्याला, बघू शकता अशा प्रकारे हे मिक्स करायचं आहे. आणि इथं आता हे झाकून ठेवते पाच मिनटं आणि मी इथं कणिक लावून घेतलेली आहे. कणिक छान असली आपल्याला चपाती लाटतो तशीच पाहिजे कणिक, चपातीसारखी. आता इथं पराठा करून घेऊया. एक छान गोळी घेतलेली करून मी आणि आपली कणिक छान अशी थोडंसं मीठ आणि तेल टाकून कणिक मळून घ्यायची आहे आपल्याला. आणि दहा मिनटं याला कणकीला मुरू दे ठेवायचे आहे. मी कणिक अगोदरच मुरून घेतली होती. आता हे पूर्ण याच्यामध्ये सारण भरून घेते. पराठा करायचा आपल्याला. थोडंसं असं तुम्हाला हवं तसं भरून घ्यायचं आहे आणि याला छान असं दाबून घ्यायचं, व्यवस्थित याच्यामध्ये बसून जाईल हे बॅटर पूर्ण. आता याची छान अशी चाकी करून घ्यायची आहे गोल व्यवस्थित. याला हे पूर्ण पॅक करून घ्यायचं आहे, म्हणजे आपला पराठा अजिबात फुटणार नाही. आता लाटून घेऊया. बघू शकता मी छान अशी चाकी याची करून घेतलेली आहे पराठ्याची. आता लाटून घेते. मुलांना डब्यावर सुद्धा खूप छान लागते ते खायला द्यायला. तर पूर्णपणे लाटून घेते हे.
तुम्ही हवा तर चौकोनीसुद्धा लाटू शकता, जसं तुम्हाला पाहिजे तसं लाटू शकता, पण मी इथं गोलच पराठे केलेले आहेत लाटून. आता छान लाटून झालं आहे, वरून तेल लावले. आता तव्यालासुद्धा तेल लावते, तुम्ही बटरसुद्धा लावू शकता किंवा तूपसुद्धा वापरू शकता. मी तेलच वापरलं आहे इथं. आणि छान पराठे आपले भाजून घ्यायचे आहेत आणि मंद आचेवर छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. वरून तेल लावते थोडंसं. छान आपला पराठा भाजले जाते इथं. आता इथं दुसरेसुद्धा करून घेते, झटपट होते. आता बघू शकता मी इथं पराठा इथं पलटून घेते आणि खालूनसुद्धा खूप छान असं झालेलं आहे, खूप छान असं भाजलेला आहे पराठा आहे. आता छान याला असं भाजू द्यायचं आहे आपल्याला. आता इथं पूर्ण पराठे करून घेते. व्यवस्थित सारण भरलं की अजिबात आपला पराठा असं फुटत नाही, काही नाही. आता हे पूर्ण पराठे इथं करून घेते. बघू शकता अशा प्रकारे आपल्याला भरून घ्यायचं आहे. आणि हे पण पराठा छान असा भाजलेला आहे आणि टम्म असा फुगलेला सुद्धा पराठा आहे. आता काढून घेऊया हे पराठा. आता इथं पूर्ण पराठे मी करून घेते आणि हे छान पराठा भाजलेला आहे. आता इथे सुद्धा दुसरे पराठे लाटून घेते. आणि पराठा जेवढा आपल्याला मंद गॅसवर भाजला तेवढा खरपूस छान भाजला जाते. आता बघू शकता किती छान असं पराठा भाजलेला आहे. तर इथे दुसरासुद्धा टाकलेला आहे पराठा आणि ते सुद्धा इथं भाजून घेते छान. त्याला छान पलटून घ्यायचं आहे व्यवस्थित. ही हे पण भाजलेलं आहे. तुम्हाला कशी वाटली रेसिपी ती नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आता इथे पूर्ण पराठे करून घेते. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. गरमागरम पराठे मुलांना खूप आवडतात. आता इथे पूर्ण पराठे झालेले आहेत माझे करून. बघू शकता किती छान पराठे असे झालेले आहेत.